नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रुजिता तिच्या नवऱ्याबरोबर ती फोनवरती बोलत असते, तेव्हा ती तिच्या नवऱ्याला म्हणू लागते, अरे किती दिवस झाले तुम्हाला अजून बघायला आला नाही, भेटायला आला नाही, काय चालू आहे तुझं नेमकं? तेव्हा लगेच आता तिचा नवरा म्हणू लागतो, अगं रुजू माझं खूप महत्त्वाचं काम पूर्ण झालं आहे आणि एवढं काम पूर्ण झालं की मी लगेच तुला भेटायला येईल, तू काळजी करू नको. त्याच वेळेस आता रूममध्ये मंजिरी येते. मंजिरीला मात्र अतिशय जोराचा खोकला लागलेला असतो. आता लगेच रुजिता म्हणू लागते, चालेल मी तुला नंतर फोन करते. तेवढ्यात तिचा नवरा म्हणू लागतो, पण कोण खोकतं एवढ्या जोरात? तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अरे मंजूलाच खोकला येतोय, काय झालंय काय माहिती, मी नंतर करते, असे म्हणून फोन बंद ठेवते. त्याच वेळेस लगेच रुजिता आता मंजूला विचारू लागते, अगं मंजू काय झालंय, एवढा कसा खोकला येतोय तुला, धर बरं पाणी पी, असे म्हणून तिला पाणी देऊ लागते. त्याच वेळेस इकडे रूममध्ये जय झोपलेला असतो. जयला मात्र मंजुरीचा जोरजोराचा खोकला ऐकू येऊ लागतो. जयला जाग येते. जयला मात्र खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच जय उठून दरवाजाजवळ येऊन कान देऊन ऐकू लागतो, खरंच मंजिरीचाच आवाज आहे ना, म्हणजे मंजिरीला खोकला लागला तर, असे म्हणून आता तो खुश झालेला असतो. तर लगेच इथे मंजिरी रुजिताला म्हणू लागते, अगं रुजू काय नाही, जरा ना हे वातावरण बदललंय ना म्हणून घसा खवखवतोय आणि खोकला आलाय, काय नाही उबळ आल्यासारखं झालंय, पण मी ना बाहेर जाते, कसं आहे ना माझ्यामुळे चिवला आणि तुला उगाच त्रास होईल, त्यामुळे ना मी इथं नाही थांबत, मी बाहेर जाते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, अगं म्हणजे ते नंतर बघू आपण, पण तुला किती खोकला येतोय, नेमकं झालंय काय, पाणी पी बघू. त्याच वेळेस मंजिरी आता इकडे खाली येते. तर इथे आता रूममध्ये जय म्हणत असतो, राया बघ मंजिरीला एवढा खोकला लागलाय पण तुला तर तपाससुद्धा लागला नाही, बघ बघ याला म्हणतात जय घोरपडे, आणि खोक खोक मंजिरी अजून खोक, तुझ्या कर्माची फळं तुला नक्की मिळणार, मला नाही म्हणत होती ना, आता बघ अजून काय काय होणार आहे. अरे बापरे, आता तर फक्त खोकला लागलाय, नंतर डोकं दुखणार, मग पोट दुखणार आणि नंतर नंतर मंजिरी जाणार, असे म्हणून जय आता लगेच रडण्याचं नाटक करू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी गेल्यानंतर किती दुःख होईल, असे म्हणून जोरजोरात हसू लागतो. त्याच वेळेस इकडे आता मंजिरी पायऱ्यावरनं खाली आलेली असते. आता राया तिथेच शशिकलाच्या रूममध्ये ईशाबरोबर तो गेम खेळत असतो. आता दोघेही तिथे बसलेले असतात. त्याच वेळेस रायालाही आता मिस फायरचा खोकल्याचा आवाज येऊ लागतो. तेव्हा लगेच राया उठून बाहेर येऊ लागतो. तर इथे मंजिरीला खूपच खोकला लागलेला असतो. तेवढ्यात आता मंजिरी तिथे हॉलमध्ये बसली असते. जीजी येते आणि म्हणू लागते, अगं मंजू काय झालंय, कसा एवढा खोकला येतोय तुला? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय माहिती जीजी काय झालंय, मलाच समजेना असं झालंय, घसा पण खूप दुखतोय ग आणि अचानक उबळ आल्यासारखं झालंय. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, मी एक काम करते, मी ना दादाला फोन करून विचारते, त्याला माहिती असतं ना औषध, मग तो नक्कीच सांगेल, असे म्हणून जीजी आता बाजूला जाते आणि तिच्या भावाला फोन करू लागते. त्याच वेळेस इथे आता मंजिरी आरशात बघते तर तिचे डोळे पूर्ण लाल झालेले असतात, डोळे कसे तरी झालेले असतात. तेव्हा मंजिरी मनाचीच म्हणू लागते, काय होतंय मला, माझे डोळे असे का झालेत आणि घसा तर खूप दुखतोय. आता मात्र लगेच जीजी आपल्या दादाला फोन लावते. तेव्हा जीजीची वहिनी फोन उचलते. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, अगं वहिनी दादा कुठे? मंजिरीला ना खूप जोराचा खोकला लागलाय, मला औषध विचारायचं होतं. तेव्हा लगेच आता जीजीची वहिनी म्हणू लागते, कसं आहे ना त्यांनी औषध सांगितलं असतं हो, पण ते बाहेर गेलेत ना, मी त्यांना सांगेल आल्यानंतर फोन करायला. तेव्हा जीजी म्हणू लागते, चालेल ठेवते मग मी, असे म्हणून जीजी आता फोन ठेवते. त्याच वेळेस आता लगेच राय म्हणू लागतो, अगं मिस फायर काय झालंय तुला, एवढा कसा खोकला येतोय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काही नाही रे, उबळ आल्यासारखं झालंय. त्याच वेळेस राय मनाशीच म्हणू लागतो, उबळ आल्यासारखं? उबळ कुठे एवढ्या वेळ असते का? नाही नाही, हा काहीतरी वेगळाच खोकला दिसतोय, काय असेल नेमकं हे? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तू काळजी करू नको, मी आल्याचा रस आणि मधाचं चाटण देते तुला, म्हणजे तुला फरक वाटेल. त्याच वेळेस आता जीजी लगेच किचनमध्ये जाणार. तर इथे शशिकलाने आता किचनला टाळं लावलेलं असतं. तेवढ्यात आता लगेच जयही बाहेर येतो आणि म्हणू लागतो, जीजी काय झाली मंजिरीला, काय एवढा खोकला येतोय, जीजी नेमकं झालंय काय? तेव्हा जीजी म्हणू लागते, बघ ना रे, उबळ आल्यासारखं झालंय आणि खोकला जातच नाही. म्हटलं तिच्यासाठी घरगुती उपाय करावा, चाटण करावं, तर ही दरवाजा बंद करते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, शशिकला हे सगळं काय चालू आहे, पटकन दरवाजा उघड. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही उघडणार मी, माझ्या एरियात आहे हा किचन आणि दिवसभर तुम्हाला किचनमध्ये राहू दिलं ना तेच आभार माना, आता मी संध्याकाळी किचन उघडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, असं काय करते शशिकला, अगं बघ ना तिला किती त्रास होतोय ते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ते मला काही माहिती नाही, तुम्ही बघून घ्या, मी अजिबात दरवाजा उघडणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी जाऊ दे ना, एवढं काही नाही, जाईल उबळ. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी काळजी करू नका, मी ना डॉक्टर आहे का बघतो, मी पटकन जातो. असे म्हणून आता लगेच इथे जय बाहेर गेलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच राया शशिकलाला म्हणू लागतो, ए काकू पटकन दरवाजा उघडा, उगाच कशाला ता ताणवते गं, बघ ना तिची अवस्था काय झाली मिस वायरची, किती खोकला येतो. तेव्हा लगेच आता शशिकला रायाला म्हणू लागते, ए राया, मी तुला इथे जयला हरवायला आणलंय, त्या पोरीची मदत करायला नाही आणलं, उगाच तिचे मागे मागे नको करू, आणि जर तुला राहायचं असेल तर राहा, नाहीतर निघ माझ्या घरातनं, मी तुला माझ्या कामासाठी आणलंय. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, हे बघ काकू, तुला मला जे काही बोलायचं ते बोल तू, पण आता प्लीज दरवाजा उघड ना. पण शशिकला नाही म्हणते. त्याच वेळेस आता राया लगेच मिस फायरजवळ जातो आणि म्हणू लागतो, मिस फायर काय होतंय तुला, अगं एवढा कसा त्रास होतोय, एवढा कसा खोकला येतोय? तेव्हा लगेच नाना ही मंजिरीचा आवाज ऐकून बाहेरनं घरात येतात आणि म्हणू लागतात, अगं उमे काय झाले मंजूला, एवढा कसा खोकला येतोय तुला, आणि तिला काहीतरी औषध दे ना, घरगुती औषध दे ना गं तिला. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मी दादाला फोन केला होता पण ते काही आल्याचा रस वगैरे बनवून दिला नाही ना शशिकलाने. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं दुसरं औषध आहे ना माझ्याकडे, मी खोकल्याचं देतो, थांब. असे म्हणून नाना आता लगेच मंजूला तिथनं बाहेर घेऊन जातात. आता मंजिरीला आणखीनच पोटात त्रास व्हायला लागलेला असतो. आता इथे जीजी तिला मंजू तुला काय झालंय, अगं असं काय करते तू, असे विचारत असते. मंजिरीला मात्र आता खूपच त्रास होत असतो. रायाला काही हा त्रास बघवत नाही. तेवढ्यात आता मंजिरीला आणखीन जोराचा खोकला येतो. मंजिरी धावतच इकडे बाहेर येते. आता मात्र मंजिरीला उलटी आल्यासारखं झालेलं असतं आणि त्या खोकल्यातून रक्त पडतं. आता रुजिदा लगेच मंजिरीच्या हातावरती रक्त पडलेलं बघता जोरात ओरडते, अगं मंजू हे काय, अगं रक्त कसं आलंय? आता मात्र मंजिरी पटकन तोंडाला लागलेलं रक्त आपल्या ओढणीने पुसू लागते. आता मात्र जीजीलाही धक्काच बसतो, हा कसा खोकलाय, आता कसं काय करायचं, मंजिरीला नेमकं झालंय तरी काय, हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, अगं मिस फायर काय झालंय, अगं रागात पडलंय तुझ्या खोकल्यातनं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय नाही राया, ते ना जास्त जोराचा खोकला ना, घसा खवखवला ना म्हणून रक्त आलं असेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर पारदेशी चल माझ्याबरोबर चल, आपण हॉस्पिटलला जाऊया, डॉक्टरकडे जाऊया. मिस फायर हा साधासुद्धा खोकला नाही आहे, काहीतरी वेगळंच भयंकर वाटतंय, पटकन चल. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाचा हात सोडते आणि म्हणू लागते, राया हे बघ मला काही झाले नाही, मी ठीक होईल, मी बरी आहे. तेव्हा लगेच आता राया जीजीकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, म्हणजे जीजी माझ्याकडे बघतायत आणि जीजीला मी हॉस्पिटलला नेलेलं आवडणार नाही म्हणून तू येत नाही आहे का मिस फायर? अहो जीजी असं काय करताय, तुमच्या पोरीच्या खोकल्यातनं रगात पडलंय, तुम्हाला आता कोण हॉस्पिटलला नेणार का नेणार याचा मतलब नाही आहे, तुम्हाला तुमची पोरगी बरी करायची ना जीजी. तेव्हा लगेच आता जीजी मात्र गप्प बसली असते. त्याच वेळेस आता राय पुन्हा मंजिरीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, मिस फायर पटकन चला. तेव्हा लगेच आता मंजिरी हात सोडते. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, म्हणजे मिस फायर आता मी हात लावलेला आहे तुला चालत नाही आहे का? बरं ठीक आहे चालेल, नाही चालत ना. मग लगेच राया आपल्या हाताचा रुमाल सोडतो आणि मंजुरीच्या हाताला बांधतो आणि लगेच तो रुमाल ओढतच तिला घेऊन निघालेला असतो. आता सर्वजण इथे मंजिरी पाठोपाठ बाहेर येतात. तर इथे जय आता गाडीत बसून जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, खोक खोक मंजिरी अजून खोक, आता बघ तुझी मदत कोणीही करणार नाही, आता तुला खूप त्रास होणार आहे, आता तो राया काहीच करू शकत नाही. असे म्हणून आता जयने ते हवालदार कदमला फोन लावलेला असतो. तेव्हा जय लगेच कदमला म्हणू लागतो, हे बघ कदम, गावातल्या सगळ्या लोकांना माहिती पोचव, गिरीश सरदेशमुख यांना कोणीही मदत करायची नाही, यांच्या घरात कुणाचीही जरी मदत आली ना तर तो उद्या या गावात राहणार नाही, सांगून ठेवायचा. आता मात्र लगेच हवालदार कदम म्हणू लागतो, ठीक आहे सर तुमचं काम होऊन जाईल, असे म्हणून फोन ठेवतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अजून एक फोन करावा लागेल खूप महत्त्वाचा, असे म्हणून जय आता लगेच हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना फोन करतो आणि म्हणू लागतो, अजिबात सांगितलं ना तेवढंच ऐकायचं, जर माझं ऐकलं नाही तर काही खरं नाही, अशी आता जयनी डॉक्टरांनाही धमकी देऊन ठेवलेली असते. त्याच वेळेस आता रायाकडे ओढतच मंजिरीला बाहेर घेऊन येतो. लगेच जय आता जीजीजवळ येतो आणि म्हणू लागतो, जीजी मी आता डॉक्टरांशीच बोलत होतो, एका डॉक्टरांबरोबर माझं बोलणं झालंय, हॉस्पिटल सगळे बंद झालेले आहेत पण एक हॉस्पिटल चालू आहे, चला आपण तिकडे जाऊ. तेव्हा लगेच आता जयचं लक्ष जातं तर राया इथे मंजिरीला ओढत घेऊन चाललेला असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अरे राया, तू कुठे घेऊन चालला होता मंजिरीला? आणि ही तुझी दादागिरी इथे चालणार नाही, सांगून ठेवतोय मी. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या गप्प बैस, मी तिला हॉस्पिटलला घेऊन चाललो होतो. तेव्हा जय म्हणू लागते, तुझी काही गरज नाही, आम्ही नेणार आहोत तिला हॉस्पिटलला आणि एकच दवाखाना उघडा आहे, चला पटकन. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, राया सोड तिला, जय नेणार आहे तिला हॉस्पिटलला. बरं झालं जय तू डॉक्टरांचा पत्ता बघितला आणि त्यांना फोन करून कळवलं, बरं झालं, आता चला बरं पटकन. तेव्हा लगेच निखिल येतो आणि म्हणू लागतो, जीजी एकही मेडिकल उघडं नाही आहे का? तेव्हा जीजी म्हणू लागते, काळजी करू नको निखिल, अरे जयने डॉक्टरांना फोन केला होता, आपण तिकडे जाऊया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बरं बरं चला पटकन. त्याच वेळेस जय म्हणू लागते, राया तू नाही येणार आमच्याबरोबर, तू घरीच थांब इथे. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या अजूनही शेवटचं सांगतो, जिकडे मिस फायर जाईल तिकडे मी असणार म्हणजे असणार, मी येणार. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जय जाऊ दे ना येऊ दे, चल ना पटकन, आपल्याला पटकन जायचं आहे ना. असे म्हणून आता सर्वजण गाडीत बसून इकडे हॉस्पिटलला निघालेले असतात. आता मात्र इथे हॉस्पिटलमध्ये येताच लगेच राया धावतच आतमध्ये येतो आणि नर्सला म्हणू लागतो, कुठे डॉक्टर? डॉक्टरांना पटकन बोलवा, आमच्या पेशंटची तब्येत खूप बिघडली, पटकन बोलवा. तेव्हा लगेच त्या नर्स म्हणू लागतात, नाही डॉक्टर तर इथे नाही आहे, ते शहराबाहेर गेलेले आहेत, काय करायचं होतं तुम्हाला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय असा कसा दवाखाना सोडून ते बाहेर गावी गेले? नाही नाही नाही, पटदिशी त्यांना फोन करा. तेव्हा लगेच आता जय जीजी सर्वजण आतमध्ये येतात. मंजिरी तिथे बाकड्यावरती बसते आणि खोकत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपड्या तू तर म्हणाला की डॉक्टरांना फोन केला होता, मग कुठे डॉक्टर? खोटं बोलला ना तू? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी मी डॉक्टरांना फोन केला होता, डॉक्टर म्हणाले की ती बाहेर गेलेले आहेत, पण ना ते फोनवरती औषधं सांगतील. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो ना, मग लाव की त्यांना फोन, विचार त्यांना औषधं. तेव्हा लगेच आता इथे जय डॉक्टरांना फोन लावतो, पण मात्र फोन लागतच नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी पण आता डॉक्टरांचा फोन लागत नाही आहे. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागते, घोरपड्या उगाच खोटं नाटं बोलू नको, पाठदिशी फोन लाव, नाही तर थांब मीच काहीतरी करतो. आता लगेच राया तिथेच काउंटरवरती डॉक्टरांची चिठ्ठी असते, त्यावरनं नंबर घेतो आणि पटकन आपल्या मोबाईलवरनं फोन लावतो. तेव्हा लगेच आता राय ते डॉक्टरांना म्हणू म्हणू लागतो, ए देशपांडे लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये या. जर तू दहा मिनटात हॉस्पिटलला नाही आला ना तर बघ इकडे आमचे पेशंटची तब्येत खूप बिघडली. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघ आम्ही ना इथे नाही आहेत, आम्ही बाहेर गावी आलेलो आहेत. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, ए देशपांडे तू रायाला विसरलास का? राया आहे मी राया, आणि तुला सांगितलं ना तसंच कर. अरे दवाखाना उघडून तू कुठे हिंडतोय रे? लवकरात लवकर दहा मिनटात हॉस्पिटलला जर नाही आला ना तर दहा मिनटाच्या पुढे हे हॉस्पिटल मी ठेवणार नाही, तोडून फोडून टाके ना, मग बघ हॉस्पिटलही तोडेन आणि उद्या तुलाही सोडणार नाही, मग तुला काय करायचं आहे ते बघ, दहा मिनटाचा वेळ देतोय मी. आता लगेच इथे राया फोन बंद करतो. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, जीजी आपला इथे थांबून काहीच उपयोग नाही, चला आपण दुसऱ्या हॉस्पिटलला जाऊया, चला बरं पटकन. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही जीजी थांबा, दहा मिनटं आपण वाट बघूया, डॉक्टर येत आहेत, थांबा दहा मिनटं. आता रायाने तिथे सलाईन लावण्याची जी ज नळी असते ती हातात पकडलेली असते. त्याच वेळेस आता राया इथे मिनटं मोजत असतो. तेवढ्यात लगेच आता नर्स डॉक्टरांना फोन करतात आणि म्हणू लागतात, डॉक्टर हा राया इकडे खूप राडा करतोय, जर तुम्ही नाही आलात ना दवाखाना ठेवणार नाही तो, त्यामुळे प्लीज डॉक्टर तुम्ही लवकरात लवकर या. आता मात्र इथे दहा सेकंद राहिलेले असतात. तेव्हा लगेच राया आता नर्सला म्हणू लागतो, ए आता मी दहा सेकंद मोजतोय, जर तुझा डॉक्टर आला नाही ना तर तुझा दवाखाना ठेवणार नाही मी, फोडून टाकणार हा दवाखाना. आता मात्र सर्वजण इथे रायाकडेच बघत असतात. जीजी मात्र गप्प बसून रायाकडे बघत असते. त्याच वेळेस आता दहा सेकंद पूर्ण होताच राया जोरात दिशी त्या टेबलवरती ती नळी मारणार तेच डॉक्टर येतात आणि म्हणू लागतात, राया थांब मी आलोय. आता लगेच राया पटकन दिशी ती नळी हात हातातून फेकून देतो आणि डॉक्टरांजवळ जातो आणि मग तो डॉक्टर बसा बसा, हे बघा हे आमचं पेशंट ते खूप खूप खोकतंय हो आणि मग अशी खोकताना रक्तही आलं, बघा ना काय झालंय नेमकं. तेव्हा लगेच डॉक्टर आता इथे मंजुरीचा चेकअप करू लागतात आणि मंजुरीला विचारू लागतात, नेमकं काय होतंय तुम्हाला, का त्रास होतोय. तेवढ्यात लगेच आता इथे मंजिरी आपल्याला होणारा त्रास सांगू लागते. त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, ठीक आहे मी सध्यापुरते तुम्हाला गोळ्या देतो, आपण उद्या सकाळी यांच्या काही टेस्ट करू आणि मग यांना काय उपचार करायचे ना ते ठरवूया. तेव्हा राया म्हणू लागतो ठीक आहे. त्याच वेळेस आता जीजीला लगेच तिच्या दादाचा फोन येतो. जीजी आता फोनवरती बोलण्यासाठी बाजूला जाते. तेवढ्यात आता मंजिरीला गोळ्या दिल्या जातात. राया पटकन टेबलवरनं ग्लास घेऊन येतो आणि मंजिरीला पाणी देतो. त्याच वेळेस आता लगेच ते जीजी आपल्या दादाला विचारू लागते, अरे दादा मंजिरीला ना खूप जोराचा खोकला लागलाय, उबळ आल्यासारखं, पण जातच नाही आहे रे, काय करावं, आम्ही इकडे हॉस्पिटलला घेऊन आलोय. तेव्हा लगेच आता तिचे दादा म्हणू लागतात, अगं उमे असं कसं तू इकडे घेऊन आली, अगं तुला माहिती आहे ना तिला दवाखान्याच्या गोळ्या चालत नाही, तिला ॲलर्जी आहे, म्हणून तर आपण लहानपणापासून तिला आयुर्वेदिक गोळ्या देतो की नाही. मग आता तू एक काम कर, तू तिला तिथे ठेवू नको, तिला आणखीन त्रास होईल, तू तिला घरी घेऊन जा आणि आल्याचा रस आणि मधाचं चाटण दे आणि मी बाकीची औषधं पाठवतोय ती औषधं घेऊन ये. तेव्हा लगेच जीजी म्हणतो ठीक आहे दादा तू म्हणशील तसं. त्याच वेळेस आता इथे मंजिरा जोराच्या उलट्या आल्यासारखं होऊ लागतं. मंजिरी धावतच बाहेर जाते. तेव्हा लगेच जीजी येते आणि म्हणू लागते, डॉक्टर तुम्ही मंजिरीला तुमच्या गोळ्या दिल्या का? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात हो. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, पण तिला या गोळ्या नाही चालत हो, तिला फक्त आयुर्वेदिकच गोळ्या घ्याव्या लागतात. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात काय? त्याच वेळेस आता मंजिरीला उलट्या झालेल्या असतात आणि सगळ्या गिळलेल्या गोळ्या बाहेर येतात. तेव्हा लगेच नर्स म्हणू लागते, डॉक्टर सगळ्या गोळ्या बाहेर पडल्या, काहीच उपयोग झालेला नाही. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर म्हणू लागतात, तुमच्या मुलीला काही ॲलर्जी आहे का गोळ्यांची किंवा एखाद्या कंटेनची कशाची ॲलर्जी आहे का? तेव्हा जीजी म्हणू लागते नाही ते मला माहिती नाही, पण तिला तुमच्या गोळ्या चालतच नाही, तिला फक्त आयुर्वेदिक गोळ्या चालतात. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात मग सॉरी त्यांच्या उद्या सगळ्या टेस्ट कराव्या लागतील आणि मगच आम्ही त्यांच्यावरती इलाज करू शकतो. आता आम्ही त्यांना काही देऊ शकत नाही. आता मात्र लगेच रायाला तर खूप मोठा प्रश्न पडतो, आता काय करायचं? जीजी सांगा ना, तुमच्या दादानी काही औषध दिलं होतं का? सांगितलं का तुमच्या दादानी काही औषध? जय मात्र गप्प बसून रायाकडे बघत असतो, कारण रायाची खरंच खूप तडफड होत असते, त्याला खूप त्रास होत असतो, त्याला अशी मंजिरीची अवस्था बघवत नाही. तेव्हा लगेच जीजी आता म्हणू लागते, जय पटकन चल ना घरी, आपल्याला जावं लागेल. माझ्या दादानी आल्याचा रस आणि मधाचं चाटण द्यायचं सांगितलंय, पण ती शशिकला. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो का, बरं जाऊ दे, आपण घरी गेल्यावरती शशिकला काकूकडे बघूया, चला आधी घरी चला. असे म्हणून सर्वजण आता घरी निघालेले असतात. त्याच वेळेस सर्वजण घरी येताच इथे मात्र शशिकलाने टाळं लावलेलं असतं. ती दरवाजापाशीच उभी असते. तेव्हा लगेच जय म्हणतो, ए शशिकला पटकन दरवाजा उघडा, मंजिरीला खूपच गरज आहे, तिला आल्याचा रस आणि मधाचं चाटण द्यायचे, पटकन दरवाजा उघड. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही जमणार, अजिबात जमणार नाही, माझं किचन आहे, मी ते रात्री उघडणार नाही. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अगं मम्मी असं काय करते, अगं जरा बघ ना तिच्याकडे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, नाही अजिबात मला जमणार नाही, तुला काळजी घ्यायची ना तू घे, आणि तुला त्यांच्या बाजूनेच पुळकाय ना मग तू तिकडेच थांब, माझ्या हद्दीत कोणी यायचं नाही हा. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागते, काके हिशोब नंतर करूया, चांगल्या वाईटचा हिशोब नंतर करूया, आधी पाठदिशी दरवाजा उघड, मिस फायरची अवस्था बघ. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणते, राया अजिबात जमणार नाही हा. आता शशिकला हळूच रायाजवळ येऊन म्हणू लागते, ही पोरगी ना माझ्यासाठी पनवती, तिच्याबरोबर ना असंच व्हायला पाहिजे, आणि तू गप्प बैस, उगाच त्यांचा पुळका आणू नको राया. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, अगं शशिकला असं काय करते, उघड ना गं प्लीज. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही एकदा सांगितलं ना मी रात्री दरवाजा उघडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता राया जोरात ओरडतो आणि म्हणतो, ए काके असे म्हणून आता लगेच जोरदार दिशी दरवाजाला लात मारतो आणि दरवाजाचं कुलूप तोडतो. आता लगेच इथे जय म्हणू लागतो, जीजी मी पण आता हेच करणार होतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, जीजी पटकन जातमध्ये तुम्हाला काय बनवायचे ते बनवून घ्या. आता जीजी, जय आणि निखिल धावतच इथे किचनमध्ये येतात. आता जीजी लगेच इथे निखिलला म्हणू लागते, निखिल पटकन मधाची बरणी आण बरं, चल बरं पटकन आण. आता जीजी इथे आल्याचा रस बनवत असते. त्याच वेळेस जय लगेच मधाची बरणी हातात घेतो, ती बरणी काचेची असते. त्याच वेळेस आता रायाही तिकडे आलेला असतो. तेव्हा लगेच आता जय मुद्दा म्हणून रायासमोर ती बरणी अशी हातात धरतो. त्याच वेळेस राया ती बरणी पकडणार, ते जय ती बरणी सोडून देतो. आता संपूर्ण मध सांडून गेलेला असतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे जीजी हे बघा या रायाने काय केलं, संपूर्ण मध सांडून गेला. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या उगाच खोटं बोलू नको, मध तू सांडवलाय मी नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, का करतो राया तू सगळं? तेव्हा लगेच राया आता जयची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या खरं बोल, कोणी सांडला मध? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया सोड त्याला, पटकन सोड. असे म्हणून आता जीजी रायाजवळ येते आणि जोरदार दिशी रायाच्या कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, का करतो तू हे सगळं? अरे मुद्दामून आम्हाला त्रास देण्यासाठी करतो का हे सगळं? अरे बघ माझ्या मंजिरीची अवस्था तुला बघवत नाहीये का, कशी झाली ती? अरे मुद्दामून सांडवला ना.
तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी आता काय करायचं, एवढ्या रात्री तर आपल्याला कुठे मधही मिळणार नाही, आता आपण चाटण कसं देणार जीजी. आता मात्र जय खूप खुश झालेला असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, रे नालायक नीच गुंडा, काय गरज होती हे सगळं करण्याची, निघ इथनं, जा इथून. आता मात्र रायाला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस जय मात्र खूप खुश झालेला असतो, कारण आता आल्याचा रस आणि मधाचं चाटणही मंजिरीला देऊच शकत नाही. आता रात्री कुठे मिळणार आहे? तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे निखिल म्हणू लागतो, जीजी एकही दुकान वगैरे काहीच चालू नाही, आपण आता मध आणि आल्याचा रस नाही देऊ शकत ताईला. तेव्हा लगेच आता इथे मंजिरीला मात्र खूपच खोकला येत असतो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, आता काय करायचं, आल्याचा रस आणि मधाचं चाटण दिलं असतं तर दादा म्हणाला तिला बरं वाटलं असतं, पण आता काय करायचं. त्याच वेळेस आता इथे अंगावरती रग घेऊन राया आलेला असतो. आता मात्र रायाने इथे झाडाचं मधाचं पोळ काढून आणलेलं असतं. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, रायाने मध आणलाय पण रायाला संपूर्ण माशा चावल्यात, अरे बापरे किती माशा डसल्यात रायाला. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरी सर्वजण इथे रायाकडे बघू लागतात. रायाचं पूर्ण हात तोंड सुजलेलं असतं. तेव्हा लगेच आता राया इथे जीजीच्या हातात तो पानावरती आणलेला मध देतो आणि म्हणू लागतो, जीजी द्या पटकन, मिस फायरला ते मधाचं चाटण आणि आल्याचा रस द्या पटकन. तेव्हा लगेच जीजी आता रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, अरे वेडा आहेस का तू, एवढ्या माशा डसल्या, किती हातांते सुजलेत, वेडा आहेस का तू. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी त्यांनी त्यांचं काम केलं, मी माझं काम केलं. तेव्हा लगेच आता जीजी स्वतःच्या हाताने इथे रायाला डसलेल्या ज्या माशा असतात त्या जखमावरती मलम लावू लागते. आता मात्र राया इथे जीजीकडे बघू लागतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.